खंडित वीज पुरवठ्यामुळे वडगाववासियांची वडकी वीज महावितरणच्या कार्यालयावर धडक. रायगाव तालुक्यातील वडगाव गावात सतत खंडित होणारा आणि कमी दाबाचा वीज पुरवठा यामुळे ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत लक्ष वेधूनही महावितरण कंपनी लक्ष देत नसल्याने आज गुरुवार दिनांक 29 मे रोजी सुमारे 30 ते 40 महिलांनी वडकी येथील वीज महावितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक देत वीज अभियंत्यांना जाब विचारला. वडगाव गावातील वीज समस्या सोडवून वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करत 2 दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास नंतर कधीही बहुसंख्य ग्रामस्थांचा मोर्चा महावितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक देईल असा इशारा संतप्त महिलांनी दिला. यावेळी संगीता इकार, शुभांगी येटे, अर्चना केमेकर, विद्या सोनटक्के, अलका येटे, सीमा इकार, सविता हुलके, लता राखुंडे, सोनाली तादने, पंचफुला कुंभलकर, सुवर्णा कुंभलकर, हनुमान राखुंडे, विलास पवार, जीवन इकार, गिरीश कुंभलकर यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी महावितरणच्या अभियंत्याकडे ग्रामस्थांनी वीज समस्यांचा पाढा वाचला व समस्येचे निवेदन गावचे लाईनमन आशिष काळे यांच्याकडे दिले. मागील 3 ते 4 महिन्यापासून वडगाव गावात विजेचा खेळखंडोबा सुरू होता. कमी व्होल्टेज, रात्री अपरात्री लाईट जाणे, कामासाठी पूर्ण लाईन बंद ठेवणे यासारख्या गोष्टीमुळे ग्रामस्थ हैराण झाले होते. यामुळे ग्रामस्थांना अनेक वीज समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच गावातील लाईनमन हा गावात सुरळीत सेवा देत नसल्याने ग्रामस्थांनी लाईनमनवर रोष व्यक्त केला. अशा कामचुकार लाईनमनची त्वरित बदली करून वडगावला दुसरा लाईनमन नियुक्त करण्याची मागणीसुद्धा ग्रामस्थांनी यावेळी केली. अनेक दिवसापासून वडगावातील लाईन ही सुरळीत राहत नाही. लाईन अभावी पाण्याची समस्या असो की जीवनावश्यक गोष्टीसाठी ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतो. तसेच लाईन अभावी शेतातील शेतीपिकाचे मोठे नुकसान होत आहे. खंडित वीज पुरवठ्याबाबत गावातील लाईनमन यांना सांगितले की उडवाउडवीची उत्तरे मिळते. या समस्येबाबत अनेकदा वडकी महावितरण कंपनीकडे पाठपुरावा करूनही त्याबाबत कोणतीही कार्यवाही झाली नाही. म्हणूनच ग्रामस्थांना मोठ्या संख्येने महावितरणच्या कार्यालयावर धडक द्यावी लागली, असे यावेळी ग्रामस्थांनी आक्रमकपणे सांगितले. यावेळी महावितरणचे अभियंता आशिष नागपुरे यांनी वडगावातील वीज समस्या त्वरित सोडविल्या जातील असे आश्वासन ग्रामस्थांना दिले. आज आपण वडगाववासी एवढ्या मोठ्या संख्येने वडकी महावितरण वीज केंद्रावर आले, काय तुमची समस्या काय?
नमस्कार, माझं नाव विद्या प्रवीण सोनटक्के, राहणार वडगाव. आमची समस्या आहे की आमच्या गावाला सतत 24 घंट्याची लाईनची व्यवस्था सुरळीतपणे चालू नसल्यामुळे आम्हाला इथे MSEBला येऊन भेट द्यावी लागली. ती आमची खूप मोठी समस्या आहे. त्यासाठी आम्ही सर्व महिला इथे आमची समस्या घेऊन आलो आहे. तरी पण आम्हाला सर काही इथे भेटले नाही, ते सुट्टीवर आले होते आणि त्यानुसार आम्ही आता इथून वापस जायची तयारी चालू आहे. ओसी तर मिळाली आहे, पण आता पुढलं कार्य कसं चालेल हे काही आम्हाला अजून तरी सक्सेस होईल बा असं वाटत नाही.
म्हणजे आपण वडगाव येथून आले आहे सगळेजण, म्हणजे तुमचा नेमका प्रॉब्लेम आहे लाईनचा.
लाईन.
तुमच्या गावात लाईन सतत जात असते, म्हणजे लाईनीचा खूप मोठा प्रश्न निर्माण आहे. काय इथं तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सगळेजण आले, इथं आले तुम्ही, तुमचा प्रश्न मांडला का?
प्रश्न मांडला आम्ही, प्रश्न मांडला आहे, पण आता जोपर्यंत आमच्या समस्या सुटणार नाही तोपर्यंत आम्ही विश्वास कसा ठेवायचा इथे? कारण पहिलीच वेळ नाही आमची, भरपूरदा आम्ही इथे आलो आहे.
काय नाव आहे तुमचं?
गिरीश बळरामजी कुंभलकर.
कुठले आपण?
वडगावचे.
कशासाठी आले तुम्ही महावितरण केंद्रावर?
आमची वारंवार लाईनीचा त्रास, संध्याकाळी लाईन आमच्या गावची कधीच राहत नाही. हा पावसाळ्यात हा 202% हवाला आम्हाला त्रास सहन करावा लागतो. आणि लाईनमनला फोन करा, इंजिनियर साहेबाला फोन करा, आम्ही तर प्रायव्हेटच्या हाताने मी करायला तयार राहतो, तरी पण फोन उचलायला तयार नाही राहते वाले. कॉल करा तुम्ही, रिसीव्ह करत नाही. इथं येऊन आम्ही इथं आता आलो, याच्या अगोदर पण आम्ही 3 ते 4 वेळा येऊन गेलो इथून. जेव्हा इथं आलो तेव्हाच आमची समस्या सॉल्व्ह होतोच, तेव्हापर्यंत आमची समस्या सॉल्व्ह होत नाही. एवढ्या गटाच्या बाया आल्या आहे.
काय नाव आपलं?
सविता धनराज मुलके.
तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने वडगाववासी आज वीज महावितरण केंद्र वडकी येथे आले आहे, का समस्या काय तुमची?
4 महिन्यापासून आमच्या गावातली लाईन बरोबर नसल्यामुळे आम्हाला इथपर्यंत यावं लागलं. आमची समस्या सोडण्यात तयारी करावी यांनी.
मी सीमा इखार, वडगाव. आमच्या गावची लाईन राहत नाही, त्यामुळे महिला बचत गटाच्या महिला घेऊन आम्ही इथे आज उपस्थित आहे आणि इथे इंजिनियर साहेब पण उपस्थित नाही आहे आणि त्यांचा लेखी अर्जही दिसत नाही, त्यामुळे सगळ्या महिलांची चीड होते. गावामध्ये अजिबातच लाईन रात्री राहत नाही. काल रात्री अर्ध्या गावची लाईन होती, अर्ध्या गावची नव्हती, त्यामुळे आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी आम्ही स्वतःच्या खर्चाने इथं आलो आणि याच्यावर काही ना काही आपल्या वितरण पक्षाने कारवाई करावी असे आम्हाला वाटते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.